नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत माझा आवडता प्राणी या विषयावर खूप सोपा असा निबंध. या चॅनलवर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझे प्राण्यांवर खूप प्रेम आहे. मला सर्व प्राणी आवडतात, परंतु माझा सर्वात आवडता प्राणी आहे कुत्रा. कुत्रा हा इमानदार प्राणी म्हणून ओळखला जातो. आपल्याकडील बरेच लोक कुत्रा पाळतात. कुत्रा आपल्या मालकाप्रती आपली जबाबदारी पार पाडतो, घराचे रक्षण करतो. मी सुद्धा एक कुत्रा पाळला आहे. मला लहानपणापासूनच कुत्रा आवडायचा. मी माझ्या बाबांकडे हट्ट करून माझ्या शेरूला घरी आणले. शेरू दिसायला खूप आकर्षक व सुंदर आहे. तो पाच वर्षांचा आहे. तो आमच्या घरातील एक सदस्य बनलेला आहे. त्याच्याशिवाय घरात कुणाला कुणालाच करमत नाही. शेरू संपूर्ण घराची रखवाली करतो. घरात अनोळखी व्यक्ती आल्यास जोरजोराने भुंकतो आणि आम्हाला सावध करतो. शेरूमुळे आम्हाला चोराची भीती नाही. शाळेतून घरी आल्यावर मी शेरूसोबत फिरायला जातो. रिकाम्या वेळेत मी आणि शेरू बॉल खेळतो. त्याला माझ्यासोबत खेळायला फार आवडते.
माझे शेरूवर फार प्रेम आहे, जीव आहे. त्याच्या खोडकरपणामुळे तो मला अतिशय आवडतो. तो माझा सर्वात चांगला मित्र आहे. तो आपले काम प्रामाणिकपणे पार पाडतो. त्या बदल्यात तो कशाचीही अपेक्षा करत नाही. तो निस्वार्थपणे आमचे रक्षण करतो. म्हणून मला माझा शेरू खूप आवडतो.